नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणीसंदर्भातील काय नवीन अपडेट आलेली आहे, तर ते आपण बघू की आपल्या लाडक्या बहिणींसाठी एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कोणत्या माध्यमानुसार आपल्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता देण्याची एक तरतूद केलेली आहे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीचे तोंड गोड करण्याचा एक प्रयत्न आहे. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या लाडक्या बहिणींना लवकरच पैसे मिळण्याची शक्यता आहे. ती म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीचे सरसकट लाभामुळे लाभार्थ्याची संख्या फुगली आहे आणि लाडकी बहीण योजना सुरू करून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारने राज्यात तेव्हाच चर्चा धुरळा उडवू लागला होता आणि नंतरच विधानसभा निवडणुकीच्या 2024 तोंडावर आलेल्या सरकारचे फारसा विचार न करता ही योजना जाहीर केली आणि अंमलातही आणली आणि अंमलात आणल्याच्या नंतर आपल्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर आपण पैसे देण्याचा प्रयत्न करू हे असं सरकारने सांगितलेलं होतं. म्हणजेच की आपल्या सरकारने हे तोंडावर सांगितलेलं होते की आपल्या लाडक्या बहिणींना पैसे लवकरात लवकर सरसकट मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींसाठी सरकार कशा प्रकारे हे सरसकट पैसे देणार आहे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना, लाडकी बहीण मोठी असो लहानी असो, सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे लवकरात लवकर वाटप करण्याचा प्रयत्न केला होता आणि समोरच आपल्या लाडक्या बहिणीचे अर्ज काही बाद करण्यातही आले होते. तेच म्हणजेच की आपण ते बघणार आहोत. तर आपण ते बघू शकतो की आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे कशा प्रकारे त्यांनी अडकवून धरले होते. म्हणजेच की ते 4 निकष ठेवलेले होते की आपल्या लाडक्या बहिणीच्या घरी 2.5 लाखाच्या वरी उत्पन्न आणि घरामध्ये कोणीही नोकरीला लागलेलं नाही पाहिजे आणि नंतरच आपल्या लाडक्या बहिणीच्या घरी 4 चाकी वाहनही नाही पाहिजे, हेही त्यांनी धोरण ठेवले होते. आणि नंतरच त्यामुळे अर्ज केलेल्या महिलांना कोणतेही निकष अथवा विचार न करता सरकारने सरसकट लाभ दिला होता आणि प्रति महिना 1500 रुपये याप्रमाणे आतापर्यंत 1 न 6 हप्ते मिळून जवळपास 9000 रुपये महिलांना प्रत्येकी मिळालेले आहे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना 9000 रुपये दिलेले आहे. तर ते आपण बघू शकता की हे 9000 रुपये कशा प्रकारे दिलेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना न विचार करता 9000 रुपये आणि कुठे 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 12,000 रुपये देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते आपण बघू शकता. आणि समोरच या योजनेवर खर्च झालेल्या पैशाचे एकूण गणित तपासात आतापर्यंत सरकारी तिजोरीतून शेकडो कोटी रुपये खर्च झालेले आहेत ही आपण बघू शकतो. आणि लाडकी बहीण योजना संदर्भात आपण किती अफवा ऐकल्या तेही आपण बघू शकतो. आणि म्हणजेच की लाडक्या बहिणीचे खर्च किती वाढलेत आणि तिजोरीतून शेकडो रुपये खर्च झालेले आहेत, ते म्हणजेच की आपल्या सरकारचे शेकडो रुपये हे कशा प्रकारे खर्च झालेले आहेत. 9000 रुपये प्रति महिलांना दिलेले आहेत. 2024मध्ये तर दिलेच, आता 2025मध्ये देण्याचा 1500 रुपये सोडून 2100 रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते आपण बघू शकता कशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतून आपल्या लाडक्या बहिणींना 25% लाभार्थी वगळणार आहे आणि सरकारने दरमहा 900 कोटी रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे 900 कोटी रुपये काही साधे झाले नाही.